Amravati येथील श्री गुरुदेव लोकसेवा फाउंडेशन तसेच स्वर्गीय इंदुताई खोंडे पब्लिक चॅरिटेबल ट्रस्ट आणि परिवर्तन योग संघ यांच्या संयुक्त विद्यमाने गेल्या आठ वर्षांपासून दहावी, बारावी, C E T, J E E आणि नीट या परीक्षेमध्ये प्रावीण्य प्राप्त करणाऱ्या विद्यार्थ्यांचा गुणगौरव सोहळा अविरतपणे घेतला जातो. यावर्षी या गुणगौरव सोहळ्याचे आयोजन रविवार दिनांक सोळा जुलै रोजी अमरावती बडनेरा मुख्य रस्त्यावर असलेल्या नवाथे प्लॉट येथील श्री साईकृष्ण मंगल कार्यालय येथे हा गुणगौरव सत्कार सोहळा आयोजित करण्यात आलेला आहे. सर्व विद्यार्थी, त्यांचे पालकवर्ग इत्यादींनी या प्रावीण्य प्राप्त विद्यार्थ्यांच्या सत्कार सोहळ्यास उपस्थित राहून कार्यक्रमाची शोभा वाढवावी असे आवाहन स्वर्गीय इंदुताई खोंडे पब्लिक चॅरिटेबल ट्रस्टचे अध्यक्ष मंगेश खोंडे व विजय मातने यांनी पत्रपरिषद घेऊन दिलेली आहे. तरी जास्तीत जास्त संख्येने या सोहळ्यास उपस्थित राहण्याचे आवाहन मंगेश खोंडे यांनी केले आहे. Vidarbha news bureau, Amravati.